तर मित्रांनो, SRT शेती पद्धतीमध्ये SRT म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक म्हणजे शून्य मशागत शेती पद्धती. या शेती पद्धतीमध्ये आपण एकदाच गादी वाफे करतो आणि त्या उपयुक्त गादी वाफ्यावरती पिकाची आणि गवताची मुळं जाग्यावर ठेवून वेगवेगळी पिकं कायम घेत असतो. आता आपण या प्लॉटमध्ये उभे आहोत, तिथं ही जमीन 6 वर्षापूर्वी एकदाच नांगरलेली आहे आणि याच्यावरती वेगवेगळी पिकं दरवर्षी वेगवेगळ्या सीझनला वेगवेगळी पिकं आपण घेतलेली आहेत. तर खरीपातील यशस्वी पीक घेतल्यानंतरनं आपण याच्यामध्ये आता रब्बी हंगामामध्ये साधारणतः 70 दिवसापूर्वी गव्हाची लागवड केलेली होती. तर सद्यस्थिती पीक अतिशय उत्कृष्ट कंडिशनमध्ये आहे, हे आपण इथं पाहू शकता. तर ह्या गव्हाच्या पिकामध्ये 4.5 फूट अंतराच्या गादी वाफ्यावरती जो आपल्याला 100 सेंटीमीटर रुंदीचा टॉप मिळतो, त्या टॉपवरती 25 बाय 12.5 या अंतरावरती आपण गव्हाची प्रत्येकी 4-5 दाणे टाकून टोकणी केलेली होती. तर याच्यामध्ये आपल्याला एका गादी वाफ्यावरती 5 लाईन मिळतात. 2 ओळीतील अंतर हे 25 सेंटीमीटर राहतं आणि 2 रोपातील अंतर हे 12.5 सेंटीमीटर राहतं. तर अशा या गादी वाफ्यावर गव्हाची टोकणी करून झाल्यावरती त्याच गादी वाफ्यावरती बेडच्या एका बाजूला आपण आंतरपीक म्हणून ज्वारीची लागवड केलेली होती. आता ही फुले रेवतीमधलीच व्हरायटी आपण याच्यामध्ये लावलेली आहे. तर याचा उपयोग आपल्याला पक्षी थांबे म्हणून सुद्धा होतो, आंतरपीक म्हणून सुद्धा होतो. तर अशा प्रकारे गव्हामध्ये ज्वारी हे एक आंतरपीक करून घेण्याचा आपण इथं प्रयत्न केलेला आहे. तर जमीन न नांगरल्यामुळे मातीचा पोत तर सुधारतोयच, परंतु एक पीक झाल्यानंतर दुसरं पीक घेत असताना लागणारी मशागतीचा खर्च पूर्ण कमी होऊन जातोय आणि पीक सुद्धा तजेलदार येत आहे. तर या पद्धतीमध्ये लागवड केल्यामुळे काय होतंय की 2 रोपातलं आणि 2 ओळीतलं अंतर मेंटेन राहते, त्याच्यामुळं हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश शेवटच्या मातीपर्यंत पोहोचतो आणि त्याच्यामुळे येणारे जे संभाव्य रोग आहेत किंवा आजार आहेत ते पिकावरती येत नाहीत आणि आपल्या फवारणीवरती होणारा संभाव्य खर्च कमी होऊन जातो. तर आपण पाहू शकता की हे पीक किती अतिशय उत्कृष्ट प्रकारे आलेले आहे. याचे फुटव्यांची संख्या अधिक आहे आणि जे दाणे आपल्याला या ओंबीमधनं मिळणार आहेत ते युनिफॉर्म आणि एकसारखे असणार आहेत. म्हणजे नक्कीच आपल्याला याचा उपयोग उत्पादन वाढीमध्ये होणार आहे. म्हणजे उत्पादन खर्च कमी होतोय मशागत शून्य असल्यामुळं आणि उत्पादन वाढ होते आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं त्या उत्पादनाला एक क्वालिटीसुद्धा आपल्याला मिळत आहे. तर मी आता इथे एका चौथ्याचे फुटवे मोजून दाखवू इच्छितो की 1 2 3 4 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, म्हणजे 31 एक फुटवे आहेत. तर सरासरी आपण 30 फुटवे जरी पकडले आणि रोपांची संख्या क्षेत्रामध्ये तेवढी राखली गेल्यामुळं आपल्याला याच्यापासून अतिशय चांगलं उत्पादन मिळणार आहे. आता मी मागाशी म्हटल्याप्रमाणे मातीचा पोत सुधारतोय, सेंद्रिय कर्ब वाढला जातोय. तर आपण पाहू शकता की आता इथं बघा, एक 6 वर्षापूर्वी नांगरलेली ही जमीन आहे आणि ही माती बघा तुम्ही की अगदी हाताने सहज निघते, कारण आपण बेडवरून वावर करत नाही, आपण सहज पाटामधूनच ज्या काही ॲक्टिव्हिटी आहे त्या पाटामधूनच करतो. आणि जर व्यवस्थित ओल याला राखली तर याच्यामध्ये आपल्याला गांडुळांचं प्रमाणसुद्धा दिसून येईल. या मातीचा जो सुगंध येतो, बायोमास किंवा जमिनीतील सेंद्रिय पदार्थ हिचं विघटन इथंच झाल्यामुळं तर हा सुगंध हा अतिशय सुंदर असा सुगंध या मातीला येतो. आणि जमिनीचा पोत सुधारत असल्यामुळं पिकाला जे आपल्याला दर्जा मिळतो किंवा पिकाच्या ज्या चवीमध्ये फरक पडतो ते सुद्धा अतिशय छान प्रकारे आपल्याला याच्यामध्ये मिळून जातं. आता आपण याच्यामध्ये ज्वारीचं आंतरपीक घेतलेलं आहे. तर ज्वारी पण सध्या फुलोरा अवस्थेमधून पक्वतेच्या अवस्थेकडे जात आहे. तर आपण पाहू शकतो की अतिशय चांगल्या प्रकारचं ज्वारीचं सुद्धा उत्पादन आपल्याला याच्यामध्ये मिळून जाणार आहे. म्हणजे त्यामुळे जमिनीचा पोत सुधारतोय, पिकाचं उत्पादन वाढतंय, उत्पादनाचा दर्जा सुधारतोय, उत्पादन खर्च कमी होतोय आणि अशा प्रकारच्या आंतरपिकामधून सुद्धा आपल्याला एक चांगलं उत्पादन मिळत आहे. तर SRT पद्धतीचे हेच मूळचे फायदे आहेत की उत्पादन खर्चात कपात करून उत्पादन वाढवून दर्जेदारपणा त्याचा वाढवून जमिनीचा नैसर्गिक जैवविविधता वाढवून निसर्गाला पूरक अशी ही शेती पद्धती आहे. तर वेगवेगळी पिकं या शेती पद्धतीमध्ये कशी घेता येतात याची एक आपण शृंखला सादर करत आहोत आणि अधिकाधिक पिकं या शेती पद्धतीमध्ये कशी घेता येतील या संदर्भात व्हिडिओ दाखवण्यासाठी, माहिती करून देण्यासाठीच आजचा हा गावामधील व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, काही प्रश्न असतील तर कमेंट करा किंवा दिलेल्या नंबरवरती आपण आपल्याला फोन करून या संदर्भात माहिती घेऊ शकता. धन्यवाद.